भुरी म्हैस दाखवते तुम्हाला. भुरी म्हैस तिसऱ्यांदा खाली होते ही. ती माझ्या मते एक पाच सहा दिवस झाले वेलेली आहे. ही एक भुरी घेतली, त्याच्यानंतर ही एक आहे आणि ही एक आहे. अशा टोटल सगळ्या म्हशी आता त्यांनी घेतलेल्या आहेत. या जवळजवळ या आणि बाहेर एक दोन तीन अशा तीन म्हणजे जवळजवळ दहा म्हशी त्यांच्या परचेस करून झाल्या आहेत. आणि त्यांचे हे बघा, हे पिल्ले आहेत सगळे. हे सगळे त्यांचे पिल्ले आहेत. काहींना नाळे म्हणजे ताज्या वेलेल्या म्हशी आहेत त्या. आता हे भुरे म्हशीचं हे पारडी आहे तिच्या खाली, ही पण आहे व्यवस्थित आहे. पिल्ल सगळे तंदुरुस्त आहेत, व्यवस्थित आहेत. दूध वगैरे त्यांना दिले झालेले आहे त्यांचं सगळं. हो, त्यांनी म्हशी घेतल्या त्यांच्या सो- त्यांना ज्या बजेट होतं त्या बजेट प्रमाणे त्यांनी खरेदी केली. त्यांचं आता बाकीचं जे काही सामान वगैरे ते सगळं आलंय. म्हणजे अशा प्रकारची त्यांच्या एकंदरीत ही खरेदी झाली आहे. आता आपण त्यांच्याकडून पण ऐकू की तेव्हा त्यांचा कसं हे होतं, कशा घेतल्या त्यांनी, कशा पद्धतीत त्यांचा एक्सपिरियन्स आला. आणि बाकी राहिलं थोडासा उन्हाळा आपल्याकडं चालू झालेला आहे, पण इथं अजून उन्हाळा चालू नाही. आपल्या लोकांचा हा एक समज आहे की मार्च एप्रिल मे मध्ये म्हणजे अं, मार्च एप्रिल मे असे दोन तीन महिने अं, इथं रेट जास्त रेट आहेत. आता एक पंधरा वीस हजारांनी रेट वाढलेले आहेत. पण आपल्याकडे जो उन्हाळा आहे अजून हा उन्हाळा इथं चालू नाहीये. हा उन्हाळा नेक्स्ट महिन्यापासून एप्रिल मे जून आणि जुलैचाही पंधरा पंधरा दिवसाची घेतात. अशा पद्धतीने इथं उन्हाळा असतो. त्यामुळे रेट रेट अजूनही जास्त होतील किंवा थोडेफार कमीही होतील, म्हणजे आपण ते काय आपण सांगू शकत नाही. पण आताच्या कंडिशनमध्ये एक पंधरा वीस हजारांनी थोडासा फरक झालेला आहे. आणि राहिला दुसरा विषय, स्वतः या, स्वतः येऊन बघा, खरेदी करा. आणि अजून एक महत्वाचं की मी आता माझं एक नवीन युट्यूबला चॅनल चालू केलंय की ज्यामध्ये आता तुम्हाला इथून पुढे सगळी तुम्हाला ही माहिती मिळेल की म्हशी मी स्वतः ज्यावेळेस हरे- इथून मागं मी कधी सोशल मीडियावरती इतकी ऍक्टिव्ह नव्हते. माझं काम जवळजवळ सात आठ वर्षापासून चालू आहे. इथं येऊन खरेदी करून अं, घेऊन जाणं हे सगळं मी स्वतः वैयक्तिक करते. पण हे काम माझं फक्त सोशल मीडियावरती नव्हतं जास्त. त्याच्यानंतर आपल्या फार्मवरती इथून पुढे सगळी तुम्हाला बेसिक छोट्या छोट्या गोष्टी कळेल किंवा त्याची माहिती देत जाईन मी. म्हशीचं जे काही छोट्या गोष्टी असतील त्या तुम्ही मला कमेंट वगैरे करा. माझं स- आपला चॅनल आहे अं, याच्यावरती युट्यूबला Bhargavi Dairy Farm या नावाने चॅनल आहे. त्याच्यावरती तुम्ही चॅनल सर्च करा, त्याच्यावरती ज्या काही गोष्टी येतील त्याला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाकी याच्यामध्ये अजून तुम्हाला थोडीशी अजून बेसिक माहिती देते. ते अं, आपले जे शेतकरी आहेत ते आल्याच्या नंतर तुम्हाला बाकीची माहिती सांगते.